नमस्कार, मी उल्हास. माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, दोन हजार पंधरा साली बराक ओबामा आपल्या देशामध्ये आलेले होते आणि बाबासाहेबांच्या स्वातंत्र्य, समानता, बंधुता आणि न्याय, ज्याच्यामुळे जगभर सामाजिक क्रांती झाली आणि समाज क्रांतिकारितेचे उद्गाते म्हणून बाबासाहेबांचा त्यांनी गौरव केला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांनी बाबासाहेबांबद्दल सामाजिक क्रांतीचे प्रणेते म्हणून उद्गार काढले. त्या बराक ओबामा यांची आज आठवण मला येते आहे. मित्रांनो, सहा डिसेंबर बाबासाहेब आंबेडकरांचा महानिर्वाण दिन नुकताच संपन्न झाला. सबंध जगभर त्यांना आदरांजली वाहण्यात आली, अभिवादन करण्यात आलं. त्या प्रित्यर्थ त्यांच्या चरित्राची उजळणी झाली. जगभर अशा पद्धतीने सामाजिक क्रांतीचा मेसेज देण्यात आला आणि याच अनुषंगाने पाच डिसेंबरला रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन देशात आले आणि त्यांनी महात्मा गांधीच्या समाधीवरती जाऊन डोकं टेकवलं, नतमस्तक झाले. काही हरकत नाहीये, आंतरराष्ट्रीय फॉरेन पॉलिसी असेल, परंतु बाबासाहेबांचा सहा डिसेंबर होता, त्या दिवशी ते आपल्या देशात होते. पुतिन यांनी जर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं असतं तर आणखीन अजून त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या, त्यांच्या विचाराच्या कक्षा रुंदवल्या असत्या, परंतु त्यांनी तसं केलं नाही आहे आणि ही खंत मला लागली आणि म्हणूनच मित्रांनो तुमच्यासमोर मी आलेलो आहे. राहून राहून तेवढं बरोबर माझ्या लक्षात आलं की गांधीजींना अभिवादन या देशामध्ये केलं जातं, परंतु मानवमुक्तीच्या लढ्यासाठी लढणाऱ्या महापुरुषाच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपल्या देशाच्या सरकारला, बीजेपीला आणि त्यांची राष्ट्रीय नीती ठरवणाऱ्या, आंतरराष्ट्रीय नीती ठरवणाऱ्या, फॉरेन पॉलिसी निर्माण करणाऱ्या लोकांना थोडीसुद्धा आठवण नाही राहिली. बाबासाहेबांचा महानिर्वाण दिन आहे, त्यानिमित्ताने पुतीनला जर त्यांनी सांगितलं असतं तर पुतीन हे नक्कीच नतमस्तक झाले असते, कारण रशिया हा साम्यवादी देश आहे, समानताला मानणारा देश आहे. परंतु आपल्या देशामध्ये बाबासाहेबांना जाणीवपूर्वक एका बाजूला सारण्याचं काम होतं, हे मात्र हे मात्र पितळ बीजेपीचं उघडं पडलेलं आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाहीये. परंतु हेच प्राईम मिनिस्टर विदेशात जातात, युरोपमध्ये जातात, तेव्हा भगवान बुद्ध सांगतात, डॉक्टर आंबेडकर सांगतात आणि देशाची ओळख त्या माध्यमातून करून देतात. परंतु भारतात आलेल्या या पुतीन यांना जर त्यांनी सांगितलं असतं तर आणखीन अजून बीजेपीबद्दल सुद्धा मनामध्ये नक्कीच या देशातल्या तमाम अशा वंचित, कष्टकरी, दलित, बहुजन या लोकांना पक्षाचा नक्कीच अभिमान वाटला असता, परंतु तसं कृत्य त्यांच्याकडून घडलं नाही आहे आणि म्हणून या ठिकाणी मी त्यांचा खेद व्यक्त करतो. मित्रांनो, बाबासाहेबांचा महानिर्वाण दिन असेल किंवा बाबासाहेबांचा जन्मदिवस असेल, संपूर्ण विश्वामध्ये जगातील दोनशे देशामध्ये संपन्न होतो, याबद्दल कोणतीही शंका नाही आहे. ऑस्ट्रेलियामध्ये बाबासाहेबांचा महानिर्वाण दिन संपन्न झाला, कॅनडात, त्याचबरोबर युनेस्कोमध्ये नुकताच त्यांचा पुतळा बसवण्यात आला, तिथे अभिवादन सभा झाली. अमेरिका असेल, लंडन असेल, जर्मन असेल, जपान असेल, फ्रान्स, युरोपमधील बऱ्याचशा अशा देशामध्ये बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं. ही खरंच एक चांगली गोष्ट होती की या अनुषंगाने पुतिन आलेले होते, त्यांना जर आपल्या या सरकारनं सांगितलं असतं तर आणखीन एक चांगली गोष्ट आपल्याला या सरकारची पाहायला मिळाली असती. परंतु या सरकारमधीलच लोक म्हणतात तुम्ही फक्त आंबेडकर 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 करत बसता, तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गाचं दार मिळालं असतं, असे काहीतरी भाकड गोष्टी सांगून या देशामध्ये आंबेडकरी विचार आणि आंबेडकरी समाज यांच्या विरोधात जाण्याचं जाणीवपूर्वक काम या देशातील पक्ष नक्कीच करत आहे, हे मात्र कालच्या घटनेवरून लक्षात आलं. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर म्हणजे मानवाच्या प्रतिष्ठेकरिता लढणारे एक योद्धा होते. बाबासाहेब म्हणजे बहुजन समाजाचे त्राता होते. या देशातील किंवा विदेशातील कोणत्याही माणसाची या विद्वानाची तुलना होऊ शकणार नाही. इतके त्यांचे जीवन मनोवेधक, अलौकिक, अनेकविध आणि अद्भुत होते. गरीब घरात जन्मास येणे, अस्पृश्य म्हणून आयुष्यास आरंभ करणे, बालपणात महारोग्यासाठी वाळी टाकण्यात येणे, तारुण्यात सर्व समाजापासून झिडकारण्यात येणे, केश करताना उपहारगृहे, वसतिगृहे, सरकारी कार्यालय यातून पावलोपावली अपमान होऊन गचांडी मिळणे हा आयुष्यातील अत्यंत कटू अनुभव बाबासाहेबांनी घेतलेला आहे. नातलगाचे जेवणाचे डबे नेणे, जगातील सुप्रसिद्ध विद्यापीठातून पुरेशा अन्नाविना तडफडत अभ्यास करणे, पाठीशी कुटुंबाचे धन नाही, राजकारणात राजकीय वारशाचा आधार नाही, पण तरीसुद्धा कट्टर राजकीय विरोधाला आणि संकटांना न जुमानता देशाच्या प्रथम श्रेणीच्या पुरुषामध्ये लौकिक मिळवणे ही गोष्ट खरोखरच अलौकिक आहे. देशाच्या विकासाच्या व नियोजनाच्या सर्व टप्प्यामध्ये भाग घेऊन अर्थशास्त्र समिती, मतदान विचार मंडळे यामध्ये भाग घेऊन सरकारी कार्यकारी मंडळाचा प्रथम मजूर मंत्री होणे, स्वतंत्र भारत देशाचा पहिला विधिमंत्री होणे आणि स्वतंत्र भारत देशाच्या घटनेचा प्रमुख शिल्पकार ठरणे ही गोष्ट खरोखरच आम्हा गोरगरिबांना अभिमानास्पद आहे. अशा या महापुरुषाला जर विदेशातील, रशियातील राष्ट्राध्यक्ष देशात येऊन सुद्धा त्यांना जर ही गोष्ट सांगण्यात येत नसेल आणि त्यांच्या ते जर तिथे जाऊन अभिवादन बाबासाहेबांना करत नसतील, ही गोष्ट या देशामध्ये, या जगामध्ये तुम्ही बाबासाहेबांचा तिरस्कार करत आहात अशाच पद्धतीची दिसून येते. आणि म्हणून पुन्हा एकदा मी तुमचा खेद करतो, निषेध करतो. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांबद्दल मी माझ्या एका कवितेत म्हणतो की बाबा तू आमचा लीडर झाला म्हणून आम्ही निडर झालो, नाहीतर जात्यातल्या दाण्यासारखे भरडले गेलो असतो. तुझ्यामुळे मिळाले शुद्ध जीवन हवा पाणी, नाहीतर ओढ्या उघडीचे पाणी माझ्या वाट्याला आले नसते. अरे झालोच नसतो आम्ही माणूस, नुसताच भोगला असता अन्याय अत्याचार. म्हणून या विशाल भूमीत आज आम्ही खुशाल आहोत. तुझ्या तळपत्या क्रांतीची तेजस्वी मशाल आहोत. तुफानातल्या झाजालाही दिशा दाखवणारे निशाण आहोत. पण बाबा तुझ्या काळातलं रक्त आज बाटलं आहे. प्रत्येक पुढाऱ्यानं तुला गटागटात वाटलं आहे. जो तो उठतो तुझं नाव घेतो, समाजाच्या कुरणात बिंदास्त चरतो, खाऊन खाऊन जेव्हा माजतो तेव्हा ज्ञानाचा डोस तो आम्हाला पाजतो, कुठेतरी अंत करणारा काटा टोचतो, जेव्हा प्रस्थापितांच्या तालावर समाज नाचतो. म्हणून बाबा तू पुनर्जन्म घे आणि समाज उद्धार कर असं मी म्हणणार नाही. तुझ्या तत्वाने आम्ही चालू, पण कुणासमोर आम्ही झुकणार नाही. आणि हे बुद्धाच्या दूता तोडत आणलेला परिवर्तनाचा रथ आम्ही मागे कधीच रेटणार नाही, आम्ही मागे कधीच रेटणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, ज्या ज्यावेळी बाबासाहेबांच्या विचारावरती किंवा बाबासाहेबांच्या संदर्भात अशा पद्धतीचं कृत्य केलं जातं तेव्हा आमच्यातला फुले शाहू आंबेडकरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारातला माणूस पेटून उठल्याशिवाय राहत नाही. नेल्सन मंडेला यांना जे सामाजिक क्रांतीचे प्रणेते आहेत त्यांना बाबासाहेबांच्या नावाने आंतरराष्ट्रीय पुरस्कार आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाला. बाबासाहेबांना मानणारा वर्ग सबंध जगभर आहे आणि ह्या सगळ्या वर्गामध्ये नक्कीच पुतीनने अभिवादन केले नाही आहे ही गोष्ट त्यांच्या काळजाला लागली असेल आणि याला कारणीभूत असणारी बीजेपी यंत्रणा यांनी कुठंतरी आत्मचिंतन आत्मपरीक्षण करायला हवं आहे असं या ठिकाणी प्रामुख्याने मला म्हणावंसं वाटतं. जो धर्म या देशातील प्राचीन संस्कृतीला धोका देईन किंवा अस्पृश्यांना अराष्ट्रीय ठरवीन असा धर्म मी कधीही स्वीकारणार नाही, कारण या देशाच्या इतिहासात विध्वंसक म्हणून मी माझ्या नावाची नोंद करू घेऊ इच्छित नाही असे म्हणून बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पनला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला बौद्ध धर्माची दीक्षा तमाम अशा दलित समाजाला दिली. यदा कदाचित त्यांनी दुसरा धर्म स्वीकारला असता तर देशाचं वाटोळं व्हायला थोडासुद्धा वेळ लागला नसता, परंतु या देशाच्या सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, राजकीय आणि सर्वच क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल करून मॉडर्न इंडियाचे संस्थापक, मॉडर्न इंडियाला दिशा देणारे एक महामानव म्हणून त्यांची ख्याती, जागतिक ख्याती असताना त्यांना जर अशा पद्धतीने तुम्ही पुतीन यांना महात्मा गांधीच्या समाधीवरती घेऊन जाता, राजघाटावर घेऊन जाता, पण बाबासाहेबांच्या महानिर्वाणाची एक साधी बातमीसुद्धा त्यांना सांगत नसाल आणि ते जर अभिवादन करत नसतील तर हा या देशातील वंचितांचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा आणि तमाम अशा आंबेडकरवादी विचारधारेतील सर्व लोकांचा प्रचंड मोठा अपमान आहे आणि हा अपमान आम्ही कधीच खपवून घेणार नाही. मित्रांनो, खरं तर जागतिक लेवलचं व्यक्तिमत्व असताना सुद्धा बाबासाहेबांच्या प्रती अशा पद्धतीची जर एक राजकीय निष्ठा हे लोक ठेवत असतील आणि जयंती पुण्यतिथीला फक्त अभिवादन करून निवडणुकीच्याच वेळी जर ते निळा झेंडा आणि बाबासाहेबांची प्रतिमा, महात्मा फुलेंची प्रतिमा, ज्योतिबा फुलेंची प्रतिमा, छत्रपती शाहूराजांची प्रतिमा मिरवून लावून फक्त निवडणुका जिंकणं आणि निवडणुका जिंकून आपण आपल्या पक्षाची एक अधिकारशाही निर्माण करणं, अशाच पद्धतीची जर विचारधारा या लोकांची असेल आणि त्याच पद्धतीने असल्यामुळे विरोधी पक्ष नावाला सुद्धा राहिलेला नाही आहे, ही खऱ्या अर्थाने या देशामध्ये फार मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून बाबासाहेबांना किंवा छत्रपती शिवाजी महाराजांना किंवा महात्मा फुलेंना किंवा या देशातल्या तमाम अशा महापुरुषांना की ज्यांनी स्वतःच्या घरावरती तुळशीपत्र ठेवून या देशामध्ये क्रांतीचं स्फुल्लिंग पेटवलं आणि तुम्हा आम्हाला माणूस बनवलं, अशा या महापुरुषांना नुसतं अभिवादन करून चालणार नाही आहे, त्यांच्या चरित्राचे पोवाडे गाऊन पोवाडे म्हणून चालणार नाही आहे. तर आता नक्कीच आपण आपलं डोकं आपल्याच धडावर आहे याचं भान ठेवून, सायंटिफिक टेम्पर ठेवून तुम्हाला या देशामध्ये तुमच्या हक्काची आणि मानवमुक्तीची कामे करावं लागतील, लढावं लागेल, तरच खऱ्या अर्थाने या देशामध्ये समानता, स्वातंत्र्य, बंधुता जी बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेली आहे ती आपल्याला टिकवता येईल. नाही तर संविधान आज फक्त आपल्याला पुस्तकामध्ये दिसतं, प्रत्यक्षात मात्र ते अजूनही आलेलं नाही आहे. आणि म्हणून मित्रांनो, खऱ्या अर्थाने महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथी या जर आपण विचाराने साजऱ्या केल्या, त्यांना डोक्यात घेऊन साजऱ्या केल्या तर नक्कीच या देशामध्ये आपल्याला याच महापुरुषांनी पाहिलेली स्वप्न म्हणू किंवा या महापुरुषांच्या विचाराचं राष्ट्र नक्कीच आपल्याकडून आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून निर्माण होईल, अशाच पद्धतीची अपेक्षा करतो. पुन्हा एकदा खेद व्यक्त करतो आणि या ठिकाणीच मी थांबतो. धन्यवाद. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार. नमस्कार.